बघा, सहा घंटा सुरुवातीला एकत्र वाजतात आणि अनुक्रमे दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा सेकंदांनी वाजतात, तर तीस मिनिटांमध्ये त्या किती वेळा एकत्र वाजतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? इथं इथं दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा हे जे काही अंक दर्शवले अशा पद्धतीनं मांडा आणि या सर्व अंकांची लसावी काढा. लेकरांनो लक्ष द्या, हे सर्व एकक काय आहे? सेकंद आहे. त्या अनुक्रमे दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा सेकंदाच्या फरकाने वाजतात. ओके, प्रश्न तीस मिनिटामध्ये तीस मिनिटामध्ये त्या किती वेळा एकत्र वाजतील असा. ओके, प्रथमतः काढा लसावी. प्रथमतः दोन भाग द्या, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रि सहा, बे चूक आठ, बे पंच दहा, बे सक बारा. आता परत दोन भाग देऊ, एकला जात नाही, बे एक बे तीनला जात नाही, बे दोन्ही चार पाचला जात नाही, बे त्रि सहा. आता तीन भाग द्या, एक असेच एक असेच, तीन एक तीन, दोनला जात नाही, पाचला जात नाही, तीन एक तीन. आता संपलं. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक आणि आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. हे सगळं पाठ व्हावं. हे असामायिक अवयव म्हणजे या आडव्या सारणीतील आणि सामायिक अवयव म्हणजे हे उभ्या सारणीतील यांचा गुणाकार म्हणजे दोन गुणिला दोन गुणिला तीन गुणिला एक गुणिला एक गुणिला एक गुणिला दोन गुणिला पाच गुणिला एक हा गुणाकार करायचा. बे दोन्ही चार, चार त्रि बारा, बारा दोन्ही चोवीस, पंचे एकशे वीस, एकशे वीस लसावी आला. हा लसावी म्हणजेच उत्तर सेकंदामध्ये. का तर हे सर्व प्रमाण किंवा एकक सेकंद आहे म्हणून हा लसावी सेकंदामध्ये परावर्तित करा. याचा अर्थ असा होतो, त्या सहा घंटा त्या सहा घंटा प्रति एकशे वीस सेकंदानंतर प्रति एकशे वीस सेकंदानंतर एकत्र वाजतील, वाजणार. ओके. अर्ध्या तासामध्ये म्हणजे तीस मिनिटामध्ये त्या किती वेळा एकत्र वाजतील? लेकरांनो, एका तासामध्ये छत्तीसशे सेकंद असतात. अर्ध्या तासामध्ये असणारे सेकंद अठराशे सेकंद. हे अर्धा तास, अर्ध्या तासामध्ये असलेले हे सेकंद. आता त्या सर्व घंटा एकशे वीस सेकंदानंतर एकत्र वाजणार म्हणून भागीला एकशे वीस करा. इथं शून्याला शून्य घालवा. आता एकशे ऐंशी भागीला बारा हा भाग पंधरानं जातो. मग पंधरा वेळा का? अशी काही रचना करतात की परीक्षार्थी गोंधळावा. खपकन बिलकुल पंधरा, इथं पंधरा कुठेतरी असतेच पर्यायामध्ये आणि ताबडतोब आपण गोळी मारून जातो आणि घरी आल्यानंतर प्रश्नपत्रिका चेक करतो. नंतर आठवते सहा घंटा सुरुवातीला एकत्र वाज वाजतात, ते एक धरायचं राहिलं सर. असंच होते. असं होऊ नये म्हणून सराव या गोष्टीकडं प्राधान्यानं लक्ष द्या. इथं अधिक एक सुरुवातीला त्या एकत्र वाजल्या है का नाही? सुरुवातीला एकदा त्या एकत्र वाजल्या म्हणून आता पंधरा आणि एक यांची बेरीज सोळा वेळा. हे या प्रश्नाचं उत्तर असणार आणि हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. Presentation is more important when we want to achieve any goal of success by education. प्रेझेंटेशनकडे लक्ष द्या, लक्ष द्या. प्रेझेंटेशन म्हणजेच प्रसंग अवधान हा शिक्षणाचा आत्मा किंवा एकाग्रतेचा मानबिंदू असतो. ओके. लसावी सिद्धांत हार फुले ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.